नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम. कसे आहात? मजेत ना? मी तुमचा दोस्त रुपेश गजमल. कोकण प्रॉपर्टीच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आम्ही घेऊन येत आहोत समुद्रापासून जवळच एन ए प्रोजेक्ट कृष्ण अंगण. हा प्रोजेक्ट दापोलीपासून आठ किलोमीटर अंतरावरती म्हणजे बुरोंडी गावालगत तामसतीर्थ Latghar main road touch project आहे. आपल्यापासून वाडी वस्ती जवळच आहे. बुरोंडी फिश मार्केट एक किलोमीटर अंतरावरती, तामसतीर्थ लाडघर बीच दीड किलोमीटर अंतरावरती आहे. चालत दहा मिनिटांमध्ये बीचवरती पोहोचतो. या प्रोजेक्टपासून बाजारपेठ, बँक, बसस्टॉप, पुरातन मंदिरे जवळच आहेत. कृष्णांगण एन ए प्रोजेक्ट पाच एकर परिसरामध्ये डेव्हलप होत आहे. या प्रोजेक्टमध्ये अंतर्गत डांबरी रोड, पाण्याची सुविधा, विजेची सुविधा, प्रत्येक प्लॉटला जांभा दगडाचे compound, club house, garden, kids play area, प्रत्येक प्लॉटमध्ये नारळ, आंबा, काजू, सुपारीची लागणारी मोठी झाडे आहेत. या प्रोजेक्टमध्ये तुम्ही खरेदी करू शकता दोन गुंठ्यापासून ते दहा गुंठ्यापर्यंतचे एन ए प्लॉट. या प्रोजेक्टमध्ये तुम्ही बांधू शकता फार्म हाऊस, होमस्टे, कोकणी घर इत्यादी प्रकारची बांधकामे करता येणार आहेत. सहा लाख रुपये गुंठा आणि तोही थोडाफार निगोशिएबल असणार आहे. तर लवकरात लवकर आम्हाला संपर्क करा eight triple nine one one eight two zero four आणि तुमच्या हक्काचे प्लॉट बुक करा. पूर्ण व्हिडिओ पाहून आम्हाला कॉल करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.